जमिनीत वापसा येत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी पेरणीसाठी घाई करू नये हवामान विभाग व कृषी विभागाच्या सल्ल्याची वाट पाहावी असे आव्हान कृषी मंत्री माणिकराव कोपाटे यांनी केले ट्वेंटी फोर इंटू सेवन न्यूज रिपोर्टसाठी वृत्तसंकलन विभाग सर्वदूर अतिवृष्टीचा पाऊस पडतो आहे आणि अतिशय ज्या पावसामध्ये काही ठिकाणी वादळी पाऊस पडतोय काही ठिकाणी शांतपणे पाऊस पडतोय पण अतिशय जोरात पाऊस पडतोय म्हणजे वर्षभरामध्ये जेवढा पाऊस पडत नाही तेवढा एका दिवसामध्ये पाऊस पडतो त्यापेक्षा अधिक पाऊस पडतो त्यामुळे बऱ्याच ठिकाणी जमिनीवर काही शिल्लक पिल्लक शिकत शिल्लक नाही आहेत परंतु जी काही फळबागा आहेत त्या फळबागांचं नुकसान मोठ्या प्रमाणावर होते काही ठिकाणी कांदा लागवडा शेतात कांदा आहेत त्याचंही नुकसान होते त्यामुळे त्याचे पंचनामे करण्याचा आदेश या ठिकाणी सरकारने दिलेले आहेत तर मान्य जिल्हाधिकारी आणि कृषी अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत साधारण तीस हजार हेक्टरवरती या ठिकाणी बाधित क्षेत्र झाले आहे आणि त्या संदर्भात नुकसान भरपाई करण्याची आपत्ती व्यवस्थापना मार्फत नुकसान भरपाई आम्ही देणार आहोत काय पाऊस काही करू शकत नाही आम्ही त्यामुळं त्यासाठीच त्यासाठीच या वातावरणाची सुसंगत असं धोरण असावं असं शेती विभागाचं किंवा शेती खात्याचं मत आहे आणि त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचा महादूर गुन्हे वृत्तामध्ये करतो आहोत आणि हवामान केंद्र प्रत्येक गावामध्ये कसे देता येतील त्याचं पण लवकरात लवकर कॅबिनेटवर घेऊन हवामान केंद्र प्रत्येक गावामध्ये देता येतील आणि शेतकऱ्यांना अलर्ट कसं करता येईल त्या संदर्भामध्ये राज्य शासन प्रयत्नशील शिल्लक आहे आता खरीपसाठी सध्या जोपर्यंत आय एम डीचं आम्हाला हे मिळत नाही संकेत मिळत नाही आणि वापसा करण्यासाठी जो मिळत तोपर्यंत पेरणी शेतकऱ्यांनी करू नये आणि बेबियानं सर्व भरपूर मार्केटमध्ये आहे त्याची काही अडचण येणार नाही खताची अडचण येणार नाही खरेदीची ते पूर्ण तयारी झालेली आहे फक्त पेरणीचा इश्यू आहे जोपर्यंत वापसा मिळत नाही तोपर्यंत पेरणी करता येणार नाही आणि म्हणून कृषी विभागाच्या सूचनेवर शेतकऱ्यां जरा वेट अँड वॉचमध्ये राहावं हो। तर एक महत्वाचा विषय असा आहे की विजांमुळे अनेकांची त्या संदर्भमध्ये गोपीनाथ पंढे अपघात विमा योजना आहेत नैसर्गिक आपत्ती योजना आहेत त्यामध्ये आपण शेतकऱ्यांना मदत करतो त्यांच्या कुटुंबियांना मदत तशी इंटिमेशन आयएमडी मिळते मिळत असते तर आपण घेऊ पण आता आज तारीख मला वाटतं एकोणतीस आहे त्यामुळे आता अवकाळी सुद्धा प्रमाण संपलेला आहे जवळपास आता मोसमी पाऊस सुरू झालेला आहे त्यामुळे मोसमी पावसामुळे या पुढच्या काळामध्ये अशा प्रकारची परिस्थिती होईल असं मला वाटत नाही वरून असं काही अपघाती जर काही गोष्ट घडली तर सरकार आपल्या त्या ठिकाणी प्रयत्न करेल मदत करेल नाही बोगस पिका संदर्भात आम्ही कारवाई करायला सांगितलंय शेतकऱ्यांना टास्क फोर्स निर्मिती केलेली आहे बोगस आणि लिंकिंग या संदर्भामध्ये सरकारने भयंकर सिरियस घेतलेला आहे कुठल्या परिस्थितीमध्ये लिंकिंग होणार नाही आणि बोगस कथा औषध घेणार येणार नाही मार्केटमध्ये ही दखल सरकार घेणार त्या संदर्भामध्ये आम्ही धोरणात्मक निर्णय आता ह्यावेळी घेतलेला आहे त्या संदर्भात काय परिस्थिती आहे ती बघू आणि त्या पुढच्या वेळेस आपण तू आणखी काही बदल करते त्या तर बघू जुनी पीक विमा पद्धत जी आहे ती सुरू केलेली आहे आम्ही दुसरं काही केलेलं आताच्या नवीन पीक एक रुपयाच्या पीक विमा योजनेमध्ये से त्या सी एस सी सेंटरवाल्याला चाळीस रुपये मिळतात त्यामुळे तो विचारच करत नाही शेतकऱ्यांचा अर्ज येतो की नाही शेतकऱ्यांची मागणी आहे की नाही तो त्याच्या खिशातला एक रुपया टाकतो आणि एनरोल करून टाकतो त्यामुळे मग येणे जमिनी सरकारी जमिनी गायरा जमिनी किंवा राज्यातल्या जमिनी अशा कोणाच्याही नावावर त्यांनी निवडून जवळपास सात आठ दहा लाख शेतकऱ्यांची बोगस बऱ्याचशा लोकांना वगळलेलं आहे सरकारचं नुकसान फारसं झालं नाही पण तरी सुद्धा त्या संदर्भात आम्ही दखल घेतलेली आहे अर्ज पुन्हा होऊ नये म्हणून त्यामध्ये बदल केला हा दोन टक्के प्रीमियम भरावं लागेल ते मला आमदार साहेब बोलले आता विटेकर आणि दोन तीन आमदार भेटले होते मला त्यांची मीटिंग मी चार पाच तारखेला खेळला होतो मुंबईत ज्यांचे राहिले त्यांचे ठीक धन्यवाद